राहुल गांधींनी वोट चोरीचा आरोप केल्यानंतर दिल्लीपासून गल्लीपर्यंत आता याचीच चर्चा व्हायला लागलेली आहे. महाराष्ट्रातून सुद्धा अनेक मतदारसंघ असे आहेत ज्यामध्ये मतदानाच्या वेळेस दुबार मतदान, तिवार मतदान झाल्याच्या बाबी ज्या आहेत या समोर येऊ लागलेल्या आहेत. आज ज्या वेळेस sharad pawar यांच्या पक्षाचे काही उमेदवार आणि माजी आमदार त्यांना भेटायला आलेले होते, या गोष्टीवरती सविस्तर चर्चा झाली आणि अगदी पुराव्यानिशी त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं vote chori झालेली आहे किंवा जे आरोप ते करतायत याचं उदाहरण देत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि शिरूर मतदारसंघाचे माजी आमदार जे यंदा पराभूत झालेत अशोक बापू पवार, ते आपल्या सोबत आहेत. आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी या सगळ्या गोष्टींचा खुलासा केला, परंतु Mumbai Tak हे त्यांच्याकडे समजून घेण्यासाठी आलेले आहे की नेमक्या कुठल्या मुद्द्यांवरती ते बोट ठेवू इच्छित आहेत आणि कशा पद्धतीनं vote chori झाल्याचा आरोप ते करतायत. बापू नमस्कार. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही आज प्रेझेंटेशन सुद्धा दाखवलं, काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, त्यातले महत्त्वाचे 2 ते 3 मुद्दे आम्हाला समजून घ्यायचे आहेत की आरोप तर होत आहेत, सर्वत्र होत आहेत, परंतु त्याची शहनिशा होत नाहीये अजून, किंवा निवडणूक आयोगाकडं त्याचं ठोस असं काही उत्तर सापडत नाहीये. त्यामुळे आम्हाला तुमच्या आरोपांमध्ये नेमके किती तथ्य आणि किती गंभीर आरोप आहेत हे समजून घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तुमचे फाईल आम्ही बघतो या ठिकाणी. सगळ्यात पहिला असा कुठला मुद्दा आहे ज्याच्यावरून तुम्ही हा आरोप करताय?
माझ्या 198 shirur vidhan sabha मतदारसंघामध्ये स्वतः आमदाराच्या पत्नींचं दोनदा नावे हे उदाहरण झालं, पण नुसतं वाघोली गावामध्ये तपासलं आम्ही तर एका एका माणसाची 4-4, 5-5 वेळेला नावं आहेत. आणि मग आम्हाला प्रश्न पडतो, ही बोगस नावं टाकली कुणी? आणि ऑन रेकॉर्ड बोलतोय मी. खरं म्हणजे निवडणूक आयोगाने ह्या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं. समजा माझ्या मनामध्ये काही शंका आली आणि मी त्याचे प्रश्न मांडले तर त्यांनी त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. मी 17-18 पत्र दिले साहेब, मला जशा पद्धतीने काय उत्तर पाहिजे कुठेही मिळालेलं नाही.
बरोबर.
फक्त एकाच पत्राचं माझं उत्तर आहे, बाकी आजपर्यंत मिळालं नाही. म्हणून मी आता RTI act खाली चाललोय. उद्या मी हायकोर्टात पण जाणार ह्या मुद्द्यावरती. अनेक मतदारांची संख्या पाहिली तर माझ्या मतदारसंघात शेजारी पारनेर मतदारसंघ वेगळा आहे, लोक विधानसभा, वडगाव शेरी आहे, दौंड आहे, आंबेगाव आहे, ह्या मतदारसंघातले बी अनेक मतदार माझ्या मतदारसंघात आलेले आहेत.
तुम्ही दाखवू शकता कशा पद्धतीनं किती मतदार आलेले आहेत?
हो, दाखवू शकतो की मोठ्या प्रमाणात माझ्याकडं मतदारसंख्या आलेली आहे, इकडे आलेली आहे. आणि माझं हे काम अजून चालू आहे. म्हणजे मी जे आकडे आता दाखवतो ते कमी असतील की साधारणतः मी आता तुम्हाला सांगितलं की दौंड, आंबेगाव, पारनेर, वडगाव शेरी हे 4 विधानसभा मतदारसंघातून माझ्या मतदारसंघात 17,442 नाव आले. 17,442. ही संख्या एवढ्यावर थांबणार नाही साहेब, ही संख्या फार मोठी आहे. याच्या पलीकडे बी काही सातारा जिल्ह्यातून, काही नगर जिल्ह्यातून माझ्या मतदारसंघात नाव आलेली आहेत, ही घातली गेलेली आहेत. आणि आज बी प्रक्रिया चालू आहे. 2-3 दिवसापूर्वी सुद्धा निवडणुकीनंतर लक्षात आलं.
हे निवडणुकीनंतर तुमच्या लक्षात आलं?
आणि ज्या वेळेला थोडं माझ्यासमोर लागत होते दुबार नावं, त्यावेळेला त्या काळचे कलेक्टर दिवसे साहेबांना मी स्वतः फोन केला. मी म्हणलं साहेब नावं दुबार लागतात, माझं ऑब्जेक्शन आहे. ते म्हणजे अशोकराव आता नाही घेता यायचं. मी म्हणलं पण लागतात ना नावं. म्हणून मतदार यादी ही फॉर्म भरायच्या आधी आज जो कायदा आहे 10 दिवसाचा, तो त्याच्या अगोदर कमीत कमी 90 दिवस ती बंद झाली पाहिजे. 90 ही आम्ही अख्खी माझी मुलं कामाला लागली.
तुम्ही शोधून कसं काढलं पण दुबार नावाचं? याच्यामध्ये दिसतंय.
हो, माझी मुलं कामाला लागली सगळी, आणि माझी मुलांनी सगळं मतदार यादी बारकाईने आम्ही पाहिली, सगळं लक्षात आलं. हे वोटर लिस्ट आहे निवडणूक आयोगाची, आम्ही एका खाली एक घेण्याकरता ही सुईनी केलेली आहे, जवळजवळ तुम्हाला कळावं.
वोटर लिस्ट निवडणूक आयोगाने दिलेली आहे. तर याच पत्नी आहेत का जिंकलेल्या आमदारांच्या?
हो हो हो
Dyaneshwar katake यांच्या पत्नी.
हो. आता इथे पहा, घर क्रमांकच नाही, बरोबर आहे. वयात फक्त इथं 41 केलं, इथं 40 केलंय, आणि इथं घर क्रमांक असताना तिथं काय लिहिलंय, गाडी वस्ती लिहिलंय.
बर.
असं कुठं असतं का? आता खालचं तुम्ही पहा, संजय रमेश आहिरे, इथं फक्त कोट घालून फोट घातलाय, इकडं कोट नाही, नाव तेच आहे संजय रमेश आहिरे, काहीच बदल नाही.
नाव तोच आहे. हा हा.
घर क्रमांक आहे का इकडे? नाही. आणि इकडे घर क्रमांक पण काहीतरी टाकलाय, म्हणजे एकही खरं नाही. आमचं म्हणणं हे शोधा ना, वय 50-51 फार इथं फरक केला नाही. खालची महिला पाहिली ही शैला दीपक जाधव, घर क्रमांक नाही. शैला दीपक जाधव 1 2 3 नाव आहे. आमचं म्हणणं हे शोधा ना. खालची सारिका, हो सारिका संपत खेडकर, पतीचं नाव संपत खेडकर, पतीचं नाव संपत खेडकर, पती तर तेच आहेत ना दोन्हीकडं, सारिका खेडकर.
फोटो सारखाच आहे.
इथं पण तुम्ही बघा, म्हणजे पती दीपक जाधव आहे, दीपक जाधव आहे, दीपक जाधव आहे. म्हणजे इथं पण बघा पतीचं नाव काय आहे, Dyaneshwar katake, इथं बी पतीचं नाव Dyaneshwar katake. मग हे
पण हा आमदारांवरतीच तुम्ही आरोप केला आहे, त्यांनी याचं काही स्पष्टीकरण दिलंय की नाही अजून?
आजच मी पहिल्यांदा, आज पहिल्यांदा हे केलं, कारण आम्ही माहिती गोळा करतोय, माहिती गोळा करायला वेळ लागतो साहेब, कारण आम्हाला इलेक्ट्रल रोल कोणी द्याय ना.
हा. बर.
जी मागणी आहे राजीवजी गांधींची, सॉरी राहुलजी गांधी साहेबांची, तर ती माहिती द्या ना, पारदर्शकता ठेवा ना तुम्ही.
बरोबर.
ती कुठं दिसत नाही आम्हाला. केसनंद म्हणून एक गाव आहे माझ्या मतदारसंघात, घर क्रमांक 1. त्या घर क्रमांक 1 मध्ये 188 मतदार नोंदले गेले एकाच घरात.
एकाच घरात.
मी माहिती घेतली, आज ग्राम विकास अधिकारी यांचं माझ्याकडे लेखी पत्र आहे, ते घर एक नंबरचं घरच अस्तित्वात नाही. मग 188 नोंदली कशी? आणि काही ठिकाणी आम्ही पत्र दिलं, अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिलं की संबंधित व्यक्ती तिथे राहत नाही. आता असं तुम्ही उत्तर दिलं, ती कुठे गेली? त्या घरमालकाला विचारा मूळ कोण असेल त्याला. म्हणजे सगळी बोगस, दुबार तिबार.
वोटर लिस्टमध्ये त्यांची नावं असतील, त्यांचे फोटो असतील, जिवंत माणसं असतील ना, ती कुठे सापडली का ती?
हो आहे ना, नाही सापडले. आता ते काम सरकारचं आहे साहेब, सरकारने शोधली पाहिजे ती. आमचं ऑब्जेक्शन आहे ना, सरकारने तपास करायला सुरुवात केली तर सोपं आहे साहेब. आधार कार्ड बोगस बनवलं, रेशन कार्ड बोगस बनवलं, MSCBची बिल बोगस बनवणं, पण ह्या संदर्भातल्या तक्रारी मी सतत केलेल्या आहेत.
पण 188 जी नावं एकाच घरावरती नोंदवलेली दिसत आहेत, कोण कोण आहेत ती?
आज
म्हणजे परिवारातली आहेत, गावातली आहेत,
सर्व जाती धर्मातली नाही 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 सर्व जाती धर्मातली, अगदी पार मुस्लिम सगळे, खूप वेगवेगळ्या जाती धर्मातले सगळे सगळे, हो सगळे सगळे.
हिंदू, मुस्लिम, पंजाबी सगळे.
म्हणजे हेतू ठेवून केलेले, अर्थ काय हेतू ठेवून केलेले साहेबा. म्हणून अशा याच्यावरती खरं म्हणजे ही मतचोरी नाही तर काय, चांगली माणसं राजकारणात येणार नाही साहेब अशी.
पण या सगळ्याबाबत तुम्ही लेखी तक्रारी निवडणूक आयोगाला वेळोवेळी केलेल्या आहेत.
मी निवडणूक ज्यावेळेला निवडणुकी निकालानंतर मला कळल्यानंतर मी सुरू केलं. मला आत्ताचे जे जिल्हाधिकारी पुणे त्यांनी दाद दिलेली, त्यांनी एक मिटिंग पण लावली होती माझी, पण दुर्दैवानं ती मिटिंग एक पुढं ढकलली. माझं म्हणणं होतं की BLO ह्याला मुख्य खाली जो असतो त्याला तर माहिती पाहिजे की BLO आपण नाव कोणा टाकतो, मग इन्क्लूड कोण करतं नाव, ह्यांची तर इन्क्वायरी व्हायला पाहिजे साहेब. तर त्या संदर्भात काहीतरी ठोस कारवाई झाली तरच न्याय मिळेल, कारण मतचोरी अशी केली तर लोकशाही राहणारच नाही.
पण केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलं की दुबार तिबार अशी जी नावं दिसत आहेत, नावं जरी दिसत असली याचा अर्थ त्यांनी मतदान केलंच असं होत नाही.
मग आम्हाला 17A फॉर्मचं का देत नाही तुम्ही? तुमचं म्हणणं बरोबर असेल तर 17A ची माहिती द्या ना आम्हाला.
17 मध्ये काय निष्पन्न होईल?
17A मध्ये प्रत्येक बूथवरती कुणी कुणी मतदान केलं त्याचं नाव असतं, लिस्ट असती. मग ती जर लिस्ट दिली, समजा XYZने मतदान 1 नंबर बूथला केले आणि त्यांनीच 25 नंबर बूथला केले, ते लगेच लक्षात येईल ना साहेब, केलं का नाही केलं हे 100% मी खात्रीने सांगतो साहेब. फक्त आम्हाला 17A जो नमुना आहे फॉर्मचा कायद्याने दिला पाहिजे आम्हाला, पण तोच देत नाही तुम्ही. काय करणार आम्ही?
काय कारण सांगतात, का नाही देतात?
काय कारण असतं का? आम्ही फेरमतमोजणी 5%, बूथच्या 5%, म्हणजे माझ्याकडे 400 बूथ असेल तर 20 बूथला मी 47,200 रुपये भरले मी.
बर.
त्यापैकी माझ्या अंदाजाने मी 12 का काय बूथला पैसे भरले, मला जिथे जास्त आउट होता. त्यांनी सांगितलं आम्ही ते मतमोजणी करणारच नाही. मग नियमाचं काय साहेब, इथं GR नवीनच काढला जातोय की कसलंही यांना इलेक्ट्रॉनिकची माहिती द्यायची नाही, शूटिंग कसलं द्यायचं नाही.
नियम आहे ना?
शूटिंग द्यायला काय हरकत आहे साहेब? शूटिंग तुम्ही पैसे घालवलेत ना लोकांचे, का नाही घालवले? शूटिंग कशासाठी केलं तुम्ही? का गंमत मजा म्हणून केली का तुम्ही? ते आम्हाला दिलं तर उद्या आम्हाला त्याचा हायकोर्टात उपयोग होणार आहे ना साहेब. आमची लढाई आता हायकोर्टात आहे
आम्ही CCTVचं फुटेज, मतदारांची प्रायव्हसी असते, त्यांच्या परवानगीशिवाय कसं काय द्यावं, असं सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोग म्हणाले.
साहेब.
त्यामध्ये महिलांचा उल्लेख त्यांनी विशेषतः केलाय.
आता हे झालं एक विषय. दुसरा, निवडणूक चालू असती त्यावेळेला कॅमेरामॅन आमच्या मागे हिंडत असतात, त्यावेळेला खर्चाची मर्यादा असते आणि खर्च कॅल्क्युलेट करताना मग आम्ही समोरच्या उमेदवाराचं दाखवू शकतो की बाबा यांनी एकच गाडी दाखवली पण याच्या मागे 4 गाड्या आहेत, त्या कशा दिसणार आम्हाला?
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
शूटिंगद्वारेच दिसणार ना साहेब. किंवा ढोल ताशा वाजवतोय, हा फटाके वाजवतोय, पण ह्याचं त्या तारखेच्या बिलामध्ये यांनी इन्क्लूड केलं नाही, ढोल ताशा नाही धरला, फटाके नाही धरले, हार शाल तुरी, प्रत्येकाचा खर्च तुम्हाला द्यावा लागतो.
बरोबर.
मग आम्हाला खर्चाची मर्यादा कशाला आहे? मग त्या खर्चाच्या मर्यादेत आहे का नाही आम्हाला जर उघड करायचं असेल तर त्या शूटिंग साहेब कसं करू शकतो आम्ही? तुम्ही सांगा, होऊ शकतं का? हायकोर्टात ऐकल का आमचं कोणी? आम्ही सांगू की नाही नाही ह्याच्या मागे 10 गाड्या हिंडत होत्या, पुरावा काय साहेब?
बरोबर.
तर शूटिंग हे महत्वाचं आहे. आणि जशा त्यांच्या भगिनी आमच्या पण भगिनी माता आहे त्या, ते आम्ही शूटिंगचं काय आम्ही करणार आहे? हे तुमच्या चोऱ्याच उघड्या करण्यासाठी करणार आहे ना काय? आणि उद्याची प्रक्रिया चांगली व्हावी, सुधारावी म्हणून हा प्रयत्न असावा, आमचं असं मत आहे. म्हणून मतदान प्रक्रिया ज्यावेळेला अशा पद्धतीने होती, कमी दिवसामध्ये पार शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही ऑनलाईन लावू लागता. तुम्ही ऑनलाईन तपासा साहेब, आधार कार्डची एकच बाजू आहे, मागची बाजू त्याला नाही. किंवा मी तुम्हाला आता दाखवलं की टिंब दाखवलाय नुसता, टिंब म्हणजे काय माणूस असतो का साहेब त्या फोटोत? किंवा आधार कार्डच लावलं एकाच्या फोटोला, अशी पण तुम्हाला मी दाखवले जात. म्हणजे सगळे गैरप्रकार.
तुम्ही हे सगळे या सगळ्या गोष्टी कधीपासून शोधत होता, कधीपासून मांडत होता?
निकालाच्या नाही, निकालाच्या नंतर साहेब मी लढतोय, मी सतत.
तुम्हाला दखल घेतली गेली का तुम्ही?
पण आता मला जरा राहुलजी गांधींच्यामुळे आशा निर्माण झाला आहे की कुठंतरी ह्याला आता वाचा फुटेल, म्हणून मी जोराचे प्रयत्न माझ्या आता चालू आहे.
बरं. बरोबर.
आणि आज आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं आणि पवार साहेबांनी त्यांना आश्चर्य वाटलं साहेब, म्हणजे असं होऊ शकतं हे त्यांना पाहिल्यानंतर मग आता आम्ही सुरू केलं.
आज sharad pawar काय म्हणाले? आज शरद हां.
म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी उद्या हायकोर्टात जाणार.
तुम्ही हायकोर्टात दाद मागणार?
हो, रिट दाखल करणं ह्या विषयावरती. इलेक्शन पिटिशन तर माझा वेगळा विषय, पण हे पण माझं पिटिशन मला करायचं.
बरोबर. धन्यवाद. या सगळ्या गोष्टी आमच्या प्रेक्षकांसमोर सुद्धा मांडल्यात तुम्ही आणि या सगळ्यातनं एकच सांगण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न आहे की जे आरोप केले जात आहेत त्यामध्ये तथ्य आहे का, ते तितके गंभीर आहेत का, इतक्या मोठ्या प्रमाणात निवडणूक प्रक्रियेमध्ये गैरप्रकार घडू शकतात का, असे अनंत प्रश्न आपल्या सगळ्यांच्या सामान्य मतदारांच्या मनात जे उद्भवलेले आहेत ते कसे होऊ शकतात किंवा कशा पद्धतीनं ही जी कथित vote chori जी म्हटली जाते ती केली जाऊ शकते, हे दाखवण्याचा एक प्रयत्न आणि एक प्रात्यक्षिकच म्हणायला हवं जे अशोक बापू पवार मागच्या काही महिन्यांपासून करता आहेत. अर्थात हा विषय आता कोर्टात जाईल, देशभरात याची चर्चा होते, याच्याबद्दल आंदोलन आता होऊ लागलेले आहे. त्यामुळे निवडणूक आयोग या संदर्भात नेमकं काय उत्तर देणार आहे आणि लोकांच्या मनातला संभ्रम दूर कसा करणार आहे याकडे आमच्या सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कॅमेरा पर्सन किरण सपकाळ सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.